गुड मॉर्निंग सगळ्या मित्रांना, गुड मॉर्निंग. मी Atul Gaikwad. मित्रांनो, आज मी आहे बारामतीमध्ये आणि सकाळ सकाळ चालू वॉकिंगला. आता सकाळच्या 6:30 वाजलेत. तर मित्रांनो, तुम्हाला लोकेशन दाखवणार आहे. खास चालण्यासाठी इतकं सुंदर लोकेशन आहे आणि त्या सुंदर लोकेशनामध्ये मी तुम्हाला आता जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पावसाची रिमझिम थोडीशी अंगावर पडते, शिंतोडे अंगावर पडतात पावसाचे. आणि तसे मधून चालू आहे. छत्री आणलेलं आहे. एक मध्ये व्हिडिओ काढला होता मी, 14 वर्षाच्या छत्रीची कहाणी, आणि ती छत्री आज माझ्याबरोबर होती आणि ती छत्री घेऊनच मी चालू आहे. मित्रांनो, चला एक तुम्हाला सुंदर लोकेशन दाखवतो पुढचं.
सगळ्याची झाड. दादा भाऊ.
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय आता बारामतीतलं सगळ्यात म्हणजे सुंदर लोकेशन. झाड आहे ते दोन्ही बाजूनं दुतर्फा आणि इतकं मस्त वाटतंय चालायला इथे. ह्याच्यातून तुम्हाला काय फोटो सेशन वगैरे जर काढायचं असलं तर इतकं भारी तुम्ही काढू शकता इथे येऊन. काय रील बनवायचे असतील, फोटो काढायचे असतील, किती मस्त वातावरण आहे. दोन्ही बाजूला दुतर्फा झाडं. दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला असणारी झाडं, त्याला आपण दुतर्फा म्हणतोय. एकदम छान वातावरण आहे. आता आम्ही चालू एक्झरसाईजला, थोडंसं व्यायाम, चालायला, वॉकिंगला. आणि पावसाची रिमझिम चालू आहे.
झाडांचा पाऊस पडतोय.
झाडावर पाऊस पडतोय आणि पावसाचं पाणी अंगावर पडते. आरती आणि मी दोघं चालू होतो सकाळ सकाळ वॉकिंगला. कसं आहे लोकेशन ह्या बाजूला तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्या बाजूला सुद्धा झाड आहेत हिरवीगार. म्हणजे वन कसं आहे बघा. वन म्हणजे वृक्ष, झाडाची लागवड जास्त केलेली आहे. ही आहेत, ही झाड आहे ती सगळी सागाची झाड आहेत. त्यातमध्ये सागवान ह्याची झाड आहे ती. एकदम सुंदर लोकेशन आहे मित्रांनो चालायला. आरती पुढे गेली चालत चालत, मी व्हिडिओ काढत होतो तोपर्यंत पळाली. चालायला स्पीड तिचा भरपूर आहे. आपण बघा आता कुठं कधी गाठते आपल्याला. फास्ट आपण पण चालू जरा त्याच्याबरोबर, पण जरा स्पीड तिचा जास्त आहे चालायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे इथे फोटो काढायचा बघा. हा एरिया आहे ना, तुम्हाला सांगतो, दादा पाटील नगर म्हणून बारामतीचा एरिया आहे, तांदळवाडीच्या जवळ. दादा पाटील नगरला यायला तुम्हाला भोगत्यातून यावं लागतं. रेल्वेचा भोगता आहे, महिला हॉस्पिटलच्या पाठीमागं त्या ठिकाणी आहे मित्रांनो. आरती काय आपल्याला स्पीड, आरतीनं स्पीड घेतला आहे. आरती काय आपल्याला सापडा नाही.
जरा जास्त स्पीडनं चालते. चला, सकाळ सकाळ फोन चालू केला, कोणाला लावला काय बाबा. थांबा, झूम करून दाखवतो. हे बघा, फोनवर बोलायला चालू झालं. तर एवढा पाऊस चालू आहे मित्रांनो, आता पाऊसच बंद नाही. आणि ह्याच्यामध्ये मोक्त आहे बघा बदकं, तुम्हाला दाखवतो दोन कसे पोहत आहेत ह्या पाण्यात, बघितलं का? बदकं पाण्यामध्ये पोहत आहेत. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हे लोकेशनचा? व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.